श्री स्वामी समर्थ. 1 ऑगस्टपासून शनी आणि शुक्राची या तीन राशींवर कृपा बरसणार, धनसंपत्ती मिळणार. कोणत्या आहेत त्या तीन राशी? तुमची आहे का राशी आत? पहा सविस्तर या व्हिडिओमध्ये. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार राशीचक्रातील काही ग्रहांचं एकमेकांशी जमतं तर काही राशींचं जमत नाही. त्यामुळे ग्रहांच्या गोचरानंतर युती आघाडीचा प्रभाव राशीचक्रावर पडतो. दैत्यगुरू शुक्र ग्रह जुलै महिन्यात राशी बदल करणार आहे. शुक्र सध्या वृषभ राशीत असून 26 जुलैला मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे 1 ऑगस्टला शुक्र आणि शनीमुळे केंद्रयोग तयार होणार आहे, कारण शनिदेव मिथुन राशीत आहेत. दोन्ही एकमेकांपासून तिसऱ्या आणि नवव्या स्थानात विराजमान होणार आहेत. 1 ऑगस्टला शुक्र आणि शनी संध्याकाळी 7 वाजून 1 मिनिटांनी एकमेकांपासून 90 डिग्रीवर असतील. त्यामुळे केंद्रयोग तयार आहे. सध्या शनिदेव वक्री स्थितीत असून मीन राशीत आहेत. त्यामुळे हा योग काही राशींसाठी लाभदायी ठरणार आहे. तीन राशीच्या जातकांना या स्थितीत लाभ मिळणार आहे. नोकरी, उद्योगधंद्यात यश मिळू शकते. चंद्र राशीनुसार या स्थितीत लाभ कोणत्या राशींना मिळणार ते जाणून घेऊया. पहिली रास आहे मिथुन. या राशीत शुक्र ग्रह विराजमान असणार आहे. आत्मविश्वास द्विगुणित होईल, तसेच भौतिक सुख अनुभवता येईल. त्यामुळे मिथुन या राशीच्या जातकांना या स्थितीमुळे आर्थिक लाभ मिळू शकतो. वडिलोपार्जित संपत्तीतून चांगला लाभ मिळू शकतो. तसेच गेल्या काही दिवसांपासून अडकलेली कामही मार्गी लागू शकतात. वाहन खरेदीसाठी हा अवधी उत्तम असेल मिथुन राशीच्या जातकांसाठी. त्यानंतर आहे बघा मेष राश 2 नंबरला. या राशीला साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे, पण शनी वक्री असल्याने काही अंशी प्रभाव कमी झाला आहे. त्यामुळे या स्थितीचा फायदा या राशीला मिळणार आहे. खास करून न्यायालयीन प्रकरणात यश मिळू शकते. गेल्या काही दिवसांपासून अडकलेले पैसे मिळू शकतात. तुम्ही भागीदारीचा धंदा करत असाल तर त्यातून चांगला परतावा मिळू शकतो. करिअरमध्ये तुम्ही उंची गाठू शकता.
त्यानंतर 3 नंबरची रास आहे कुंभ रास. या राशीला साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे, त्यामुळे शनिदेवाची विशेष कृपा असणार आहे. शनी शुक्रामुळे या राशीच्या जातकांना लाभ मिळणार आहे. वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून असलेली आरोग्यविषयक समस्याही दूर होईल. मुलांच्या अभ्यासातील प्रगती दिसून येईल. स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणाऱ्या या काळात चांगली नोकरी मिळू शकते. अशा पद्धतीने या 3 राशींसाठी 1 ऑगस्टपासून येणारे दिवस हे चांगले असणार आहेत. त्यांच्यावर कृपा बरसणार आहे, त्यांची आर्थिक भरभराटही होणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.